मंडळी नमस्कार, आपण आलेलो आहोत भगवान भाऊ पवार यांच्या शेतामध्ये, अकोट तालुक्यात, अकोला जिल्हा, बरोबर आहे.
हो.
तर यांचा खारपान पट्ट्याचं क्षेत्र आहे. या भागात काय अडचण तुमची ओलिताच्या संबंधीची काय अडचण आहे ते जरा प्रेक्षकांना सांगा.
ओलित्याच्या संबंधाची अशी अडचण आहे की खारपान पट्टा असल्यामुळे बोरवेलचं विहिरीचं पाणी देऊ शकत नाही आणि दिलं तर जमीन कडक पडते.
देऊ शकत नाही. काय होते दिलं तर? आणि झाडावर
दुसरी गोष्ट अशी, झाडावर परिणाम असा होते की ते खारं पाणी दिल्यावर फुलपाती गळून पडते आणि ते फुलपाती गळून पडू नये म्हणून आम्ही दुसरा काही उपाय करू नाही शकत.
गळून पडते. अच्छा. आणि
आणि आता पाणी न देता आताचा हा थंडीचा भाग आहे, थंडी पडून राहिली, आता आमची जमीन कपाशी आपोआप हिरव्या पडतात, परंतु आता आम्ही प्लॅनोफिक्स मारू शकत नाही तर पाणीही देऊ शकत नाही, तर मग पाती गळ होऊ नये त्यासाठी काय करायचं?
थंडीचा वेळ आहे. हो, बरोबर. बरोबर आहे. काय केलं पाहिजे? तर मंडळी आता पहा, खारपान पट्टा असल्यामुळं आणि जमीन इतकी भारी आहे की जवळपास 17 ते 20 फुटापर्यंत काळी आहे.
हो हो हो
म्हणजे किती काही खोदा तुम्ही, 17 ते 20 फुटापर्यंत सलग काळी जमीन सापडते. आणि खारपान पट्टा असल्यामुळं या भागात वरून पाणी देणं स्प्रिंकलरनं शक्य नाही आहे. पाणी दिलं तर साईड इफेक्ट त्याचे पिकावर होतात. मग अशा वेळेस अडचण अशी येते की आता पाणी दिलं म्हणजे खत देऊन, जर खत द्यायचं असेल तर पाणी देणं गरजेचं आहे आणि पाणी देऊ शकत नाही. तर मग अशा शेतकऱ्यांनी काय करावं? इथं ओल आम्ही आता पाहिलं विळ्यानं उकरून, तर इथं ओल आहे, ठीक आहे. मग एक साधारण एक इंच जर जमीन सोडली वरची, ठीक आहे, 1 इंचाचा हा जर थर सोडला तर खाली पूर्ण ओला आहे. म्हणजे याचा अर्थ खत तर आपण नाही देऊ शकत एवढ्या ओलीतनी, परंतु हे एवढी ओल म्हणजे एक साधारण 2 महिने, 1.5 ते 2 महिना अजूनही पीक तग धरणार आणि ग्रोथसुद्धा होऊ शकते. तुम्ही म्हणाल बाबा एवढ्याशा ओलीवर 2 महिने कसे काय? कारण ज्यावेळेस आता पावसाळा, सॉरी, ज्यावेळेस आता हिवाळा सुरू होतो, हिवाळ्याची खासियत एक असते की दव खूप मोठ्या प्रमाणात पडत असते आणि त्या दवामुळं वरची जमीन वरच्यावर वरच्यावर ओली राहते. त्यामुळं जमिनीतला जो आतमधला जी जागा आहे जमिनीची, ज्यामधली पाणी वाफ बनून उडते, तर ते उडण्यासाठी पहिले तर तो जो थर आहे वरचा, जो दवबिंदूमुळे ओला झालेला आहे, पहिले ते ओल सोकायला सकाळी 9-10 वाजेपर्यंतचा वेळ चालला जातो. आणि त्यानंतर मग जमिनीतले ओल सोकण्यासाठी झाडं दाटलेले असतात, जमिनीवर सूर्यप्रकाश पडत नाही, त्यामुळे ते ओल सहसा एवढ्या लवकर तुटत नाही. आणि मग आता वरून जर फवारणी करायची तर आपण भाऊचा जो प्लॉट आहे आपण पाहू, अशा प्रकारचे ठिपके पानावर पडलेले आहे, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचे ठिपके पानावर पडलेले आहे आणि कुठं मुठं पान असं झालेलं आहे. बा हा प्रकार मी याच्या आधी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे. तर हा ज्याला आपण पावडरी मिल्ड्यू किंवा आपण दहिया म्हणतो मराठीमध्ये, हा रोग आहे. याच्यासाठी मी भाऊला रेकमेंड केलं हेक्झाकॅनाझोल आणि स्ट्रेप्टोसायक्लिन अशा 2 बाबी रेकमेंड केल्या. आता जो भाऊचा प्रश्न असा होता की प्लानोफिक्स वापरल्यामुळं साईड इफेक्ट होतात, बरोबर आहे, असा प्रश्न होता ना.
हो.
तर मग आता प्लानोफिक्सचे साईड इफेक्ट म्हणजे काय नेमकं साईड इफेक्ट होतात असं तुम्हाला वाटतं?
साईड इफेक्ट म्हणजे प्लॅनोफिक्स कंपनी, आणि इतर यूट्यूब चॅनलवरही भरपूर ऐकलं की प्लॅनोफिक्स जर फवारणी करायची असेल कपाशीवर पातीगळ होऊ नये यासाठी, तर जमिनीत भरपूर प्रमाणात ओलावा असणे गरजेचं आहे.
म्हणजे तुम्ही जे ऐकलेलं आहे, हो हो, बरोबर आहे.
कारण की ते औषध काय म्हणतात त्याला, प्रतिजैविक आहे का काहीतरी म्हणतात त्याला, तर ते खतरनाक आहे म्हणतात.
हां हां हां, बरोबर आहे. तर आता विषय काय आहे, प्लानोफिक्स ओलावा असणं गरजेचं आहे, एकदमच बरोबर आहे. परंतु जेवढी ओल आपण आता जमिनीत दाखवलेली आहे एवढा ओलावा पुरेसा आहे आणि ही ओल अजून 8 दिवस तरी या ओलीला धक्का लागत नाही, काहीच घाबरण्याचं कारण नाही.
पुरेसं आहे.
आणि प्लानोफिक्स हे कधी वापरलं पाहिजे, ज्यावेळेस दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानात 10 डिग्री सेल्सिअसचा फरक असतो त्यावेळेस प्लानोफिक्सचा वापर झाला पाहिजे. 100% पातीगळत कमी होण्यास मदत होते. ठीक आहे, तर लक्षात घ्या, कारण रात्रीच्या आणि दिवसाच्या तापमानात आता हिवाळा सुरू झालेला आहे, नोव्हेंबर महिना आहे, कालपासून थंडी पडणं सुरू झालेली आहे. यामुळं दिवसा रात्रीच्या तापमानात 100% जर तुम्ही पाहिलं तर 10 डिग्रीचा फरक आहेच आणि पुढं आणखी थंडी पडणार आहे अशासुद्धा न्यूज आलेल्या आहे. त्यामुळं प्लानोफिक्स वापरून तुम्ही पातीगळ तुमची थांबवू शकता जर तुमची अशा पद्धतीची शेती असेल, जमीन असेल आणि अशा पद्धतीचं पीक आहे आणि पुढं तुम्हाला पीक ठेवणं असेल शेतात तर.